गावाच्या टोकाला एक जुनं मातीचं घर. अंगणात तुळशी वृंदावन, पण त्यातली मातीसुद्धा कोरडी पडलेली. घरभर एक हंबरडा पसरलेला. माझ्या बाबांचा अंत्यसंस्कार नुकताच पार पडला होता. मी तेव्हा फक्त 10 वर्षांची. अजून भावल्या बाटपटीत रमण्याचं वय. पण त्या दिवसापासून माझ्या आयुष्यातून खेळणं, हसणं सगळंच नाहीसं झालं. आईच्या चेहऱ्याकडे पाहिलं की काळीज पिळवटून जायचं. तिच्या डोळ्यांतून अश्रू थांबतच नव्हते, पण तरीही लोकांसमोर ती डोळे पुसून खंबीर उभी राहायची. गावातल्या बायका कुजबुजत होत्या. नवरा गेला, आता बाईचं आयुष्य कसं चालणार? अगं, दोन लेकरं आहेत, उपाशी कशी ठेवणार ती? काहीतरी मार्ग काढावा लागेलच. त्यांचे शब्द जणू अंगावर चापकासारखे आदळत होते. दिवस पुढे जात होते. बाबांच्या मृत्यूनंतर घरात काहीच शिल्लक नव्हतं. शेतीचा तुकडा होता, पण तो कर्जात गेला. कुठून अन्न यावं, कुठून शाळेची फी द्यावी, हे सगळं आईच्या डोक्यावर पडलं. एका सकाळी मी आईला म्हणाले, आई, आपण आता काय करू? बाबा नाहीत, तू एकटी कसं सगळं करशील? आईने माझे केस कुरवाळले. तिच्या डोळ्यांतून अश्रू टिपकत होते, पण ओठांवर हलकंसं हसू होतं. ग बाळा, चिंता करू नकोस. तुझं शिक्षण, तुझं भविष्य सगळं मी बघेन. फक्त तू अभ्यास कर. तेव्हा मला तिचं हे वाक्य समजलं नाही, पण आता वाटतं तीच होती खरी ताकद. आई कामासाठी गावभर फिरू लागली. कुणाच्या घरी भांडी घासणं, कुणाच्या शेतात काम करणं, कुणाच्या बाळांना सांभाळणं, काहीही करून ती दिवस काढू लागली. रात्री ती थकून कोसळत असे, पण माझ्या आणि भावाच्या अंगावर हात फिरवून झोपवायची. तिचा आवाज नेहमी एकच म्हणायचं, माझ्या लेकरांना काही कमी पडू देणार नाही. पण हळूहळू गावकऱ्यांच्या नजरा बदलू लागल्या. आई थोडी उशिरा घरी आली की शेजारी बोलू लागले, तुझी आई कुठं जाते ग एवढ्या रात्री? हे असं बाईचे एकटं जगणं बरं दिसत नाही बरं का? मी घाबरून जायचे. कधीकधी मला राग यायचा, आईला काय एवढं लोक बोलतात? कधीकधी मला संशय यायचा, खरंच आई काहीतरी लपवते का? रात्री अनेकदा मी उठून पाहायचे, आई अंगणात बसून एकटीच डोळे पुसत असे. पण सकाळी मात्र ती नेहमीप्रमाणे हसून उठवायची. जणू काही घडलंच नव्हतं. त्या लहान वयात मला काही कळत नव्हतं. पण एक गोष्ट मात्र जाणवली, आईच्या डोळ्यात कायम एक दुःखाचं रहस्य दडलेलं होतं. आणि माझ्या मनातही पहिला संशयाचा अंकुर उमलला. वर्ष सरत गेली. मी आता कॉलेजमध्ये जायला लागले होते. आई अजूनही तेवढ्याच कष्टांनी काम करत होती. सकाळी लवकर निघायची, रात्री उशिरा यायची. अंगावर धूळ माती, डोळ्यात थकवा, पण चेहऱ्यावर नेहमी एकच निर्धार.
मी मोठी होत होते, त्यामुळे आता मला समाजाच्या टोमण्यांचं खरं वजन जाणवायला लागलं. कधी बसस्टॉपवर, कधी कॉलेजच्या वाटेवर लोक कुजबुजत. ही ना ती विधवा बाईची मुलगी? हो हो, त्या बाईचं आयुष्य कुठं कुठं फिरतं कोण जाणे. ते शब्द माझ्या छातीवर काट्यासारखे टोचत. एका रात्री आई उशिरा घरी आली. मी रागाने दरवाजाजवळ उभी राहिले. मी कडक आवाजात, आई, कुठं होतीस तू? लोक सगळं काही बोलतात, तुला काही फरकच पडत नाही का? आईने माझ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात अश्रू चमकत होते. आई हळू आवाजात, ग बाळा, लोक काय बोलतात ते ऐकू नकोस, ते सत्य जाणत नाहीत. मी, मग सांग ना सत्य, कुठे जातेस तू? रोज उशिरा ताय येतेस, सगळे बोट दाखवतायत मला. आई काही बोलली नाही. फक्त माझ्या केसांवर हात ठेवायचा प्रयत्न केला, पण मी तिचा हात झटकला. त्या क्षणी माझ्या डोळ्यात संशय, राग आणि दुःखाचं वादळ होतं. त्या दिवसापासून आईशी माझा संवाद कमी होत गेला. ती बोलायची, पण मी उत्तर द्यायचे नाही. ती हसायची, पण मी डोळे वळवायचे. आईच्या डोळ्यातला तो जुना प्रकाश मंदावत चालला होता, पण मला तेव्हा जाणवलं नाही की तिच्या हृदयातलं ओझं वाढत चाललं आहे. गावकऱ्यांचे शब्द आता माझ्या मनात घर करू लागले. तुझी आई कुठं कुठं जाते ग, बघ, काळजी घे. मुलगी मोठी झाली आहे, आईचं वागणं बरोबर दिसत नाही दिसत. हे ऐकून मी घरात रडत पडायचे. आई जवळ यायची, पण मी तिला दूर सारायचे. आईच्या डोळ्यातलं तो खोल दुःख मला दिसत होतं, पण माझ्या मनातले प्रश्न आणि समाजाने टाकलेली सावली आमच्यात एक तुटलेला पूल निर्माण करत होती. त्या रात्री मी आईवर प्रचंड रागावले होते. मी तिला सरळ विचारलं, आई, खरं सांग, तू नेमकी करतेस तरी काय? मला लोकांच्या नजरा, त्यांचं कुजबुजणं सहन होत नाहीत आता. आई काही बोलली नाही. तिचे डोळे भरून आले. क्षणभर शांत बसली आणि मग हलक्या आवाजात म्हणाली, बाळा, जेव्हा तुझा बाबा गेला तेव्हा आपल्या आयुष्यात काहीच उरलं नव्हतं. घर होतं, पण त्यात अन्न नव्हतं. तुझं शिक्षण, तुझं भविष्य वाचवण्यासाठी मला काहीतरी करावं लागलंच होतं. म्हणून मी. तिने थोडं थांबून खोल श्वास घेतला. मी गावातल्या बायका, विधवा स्त्रिया, ज्यांना आधार नाही त्यांच्यासाठी काम करू लागले. काही वेळा मला गावाबाहेर जावं लागतं, कधी उशिरा यावं लागतं. पण मी कोणासमोर कधी माझं काम उघड केलं नाही, कारण समाजाला स्त्रीचं चांगलं काम कधीच दिसत नाही. त्यांना फक्त कलंक लावायला आवडतं.
माझ्या पायाखालची जमीन सरकली. आईवर मी कित्येकदा संशय घेतला होता, तिच्याशी कठोर वागले होते. पण ती माझ्यासाठी, माझ्या भावासाठी आणि कित्येक स्त्रियांसाठी लढत होती. मी रडत लढत तिच्या कुशीत शिरले. आई, मला माफ कर. मी तुला कधीच समजून घेतलं नाही. लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि तुझ्या डोळ्यातलं खरं पाहिलंच नाही. आईने मला घट्ट मिठी मारली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण त्या अश्रूंमध्ये वेदनेपेक्षा जास्त समाधान होतं. आई हळू आवाजात, ग बाळा, आईवर कधीच संशय घेऊ नकोस. आईचं प्रेम कधीच वाकडं नसतं, ते फक्त त्यागाचं रूप असतं. त्या दिवसापासून माझ्या आणि आईच्या नात्यातली दरी नाहीशी झाली. मी जगाच्या नजरा झुगारून तिच्यासोबत उभी राहिले. आई माझ्यासाठी केवळ आई नव्हती, तर ती होती एक योद्धा, एक आधारस्तंभ आणि माझं खरं देवत्व.